महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासह त्यांच्यामध्ये सकारात्मक विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी आस्थापना प्रशासनाची आहे. महिलांनी अत्याचाराविरुद्ध न घाबरता पुढे येऊन अंतर्गत तक्रार निवारण समितीकडे तक्रार दाखल करावी. अंतर्गत तक्रार निवारण समितीने सामाजिक जबाबदारी बाळगत महिलांच्या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेऊन कायद्याला अभिप्रेत असलेली प्रक्रिया राबवावी, न्याय मिळवून द्यावा, असे प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलं आहे. आगामी काळात तक्रार निवारण समितीच्या कामकाजाचे परीक्षण करण्याच्या अनुषंगानं आयोगाच्या वतीनं राज्य शासनाकडे शिफारस करण्यात आल्याचेही चाकणकर म्हणाल्यात. राज्य महिला आयोग आणि एव्हीके पॉश ॲडव्हर्टायझरी सर्व्हिसेस यांच्या वतीनं आयोजित पॉश कायदा जनजागृती कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सभागृहात पार पडलेल्या या कार्यशाळेस सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, अप्पर कामगार आयुक्त बाळासाहेब वाघ, आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आवडे, उपसचिव डॉक्टर पद्मश्री बैनाडे, महिला बालविकास विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, गिरी सहसंचालक कामगार कल्याण विभाग, जिल्हा महिला बालविकास अधिकारी रोहिणी ढवळे, यशस्वी संस्थेचे विश्वेश कुलकर्णी, अमृता करमरकर उपस्थित होते.